नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जैवविविधतेचे रक्षण करणारी महत्वाची ठिकाणे म्हणजे राष्ट्रीय उद्यान. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने ही जैवविविधतेचे रक्षण करणारी महत्वाची ठिकाणे आहेत. ही उद्याने वन्य प्राणी, पक्षी, वनस्पती तसेच पर्यावरण संवर्धनासाठी खूप महत्वाची आहेत. खाली महाराष्ट्रातील प्रमुख राष्ट्रीय उद्याने दिली आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, ठिकाण चंद्रपूर जिल्हा, स्थापना एकोणीसशे पंचावन्न. वैशिष्ट्य: महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि मोठे राष्ट्रीय उद्यान. येथे वाघ, बिबट्या, अस्वल, हरिण, नीलगाय इत्यादी आढळतात. दोन. नवेगाव राष्ट्रीय उद्यान, ठिकाण गोंदिया जिल्हा, स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर. वैशिष्ट्य: हे उद्यान पक्षीप्रेमींसाठी प्रसिद्ध आहे. येथे दोनशेहून अधिक पक्षी प्रजाती आढळतात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ठिकाण मुंबई उपनगर, बोरिवली, स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर. वैशिष्ट्य: हे एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे जे महानगरात आहे. येथे कान्हेरी गुफा, सिंगल लायन सफारी इत्यादी आकर्षणे आहेत. चार. चांदोल गोरखगड राष्ट्रीय उद्यान, ठिकाण सातारा, सांगली जिल्हा, स्थापना दोन हजार चार. वैशिष्ट्य: पश्चिम घाटातील जैवविविधतेने भरलेले. येथे बिबट्या, अस्वल, सांबर, नीलगाय आढळतात. पाच. गुगामल राष्ट्रीय उद्यान, ठिकाण अमरावती जिल्हा, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा भाग, स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी. वैशिष्ट्य: येथे वाघ, बिबट्या, अस्वल आणि विविध पक्षी प्रजाती आहेत. सहा. पेंच राष्ट्रीय उद्यान, ठिकाण नागपूर जिल्हा. वैशिष्ट्य: हे उद्यान मध्य प्रदेश व महाराष्ट्रात आहे. जंगल बुक या कथेला प्रेरणा ह्याच भागातून मिळाली आहे. महत्व: वन्य प्राण्यांचे संरक्षण, पर्यावरणाचा समतोल राखणे, जैवविविधतेचे संवर्धन, पर्यटन व रोजगाराची संधी. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.